शिड्या शोधते ती शिड्या. ओम साईराम, जय आगरी कोळी. आपलं हक्काच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आज जाणार आहे Xperiyala मॉलमध्ये, भेटतो तिकडे गेल्यावर. टॅक्सी भेटला ना, टॅक्सी बसलोय. आम्ही पोहोचलो बाहेर आता Xperiyala मॉलच्या. मयूर आणि बाबूला घेतलं. आता पोहोचलो, आता आतमध्ये जाऊन भेटतो. फायनल आम्ही पोहोचलो आता Xperiyala मॉलच्या बाहेर. दक्को स्वामी आता मागेच आहेत तिकडं, ते येत आहेत, मग आपण आतमध्ये जाऊ. सगळे आले आता. काय Xperiyala आता Xperiyala चालू गाडीचा मॉडेल आला नवीन. आता घाबरते सीटवर यायला, आम्ही तिला हाणायला जातो पण नाही तो आपल्याला घेऊन आता घाबरते सीटवर नाही यायला, शिड्या यायला घाबरते ऍक्सिलेटरवर. शिड्या शोधते ती शिड्या, घाबरते घाबरते राह.
ए थांब र.
परली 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 आम्ही फिरताव टाइमपास. आता तुला कसं वाटलं इथे येऊन?
खूप छान.
तुला कसं वाटलं साक्षी? तुला
एकदम छान, मजा आली भरपूर.
रील स्टार आहे, रील स्टार आहे, रील स्टार यो. इथं
थांब जरा शॉपिंग करून दे मॉलमध्ये आले ते.
पेन्सिल घेतो,
पेन्सिल.
गेमिंग झोन मध्ये आलोय. फिरतोय, खेळणार कोण नाही, ते लोक खेळले तर खेळतील. हे बघा काहीतरी नवीनच आहे.
खेळतो रे. त्याच्या चांगल्या उरल्या पण तुझ्या नाही उरल्या. काढ. साक्षी हे खेळता, बघू आता जिंकत का नाही. ते बघ, दोन गोल करायचं ते बघ ते.
Round one. Three, two, one, go!
होय, आस्ती बेग ना, आस्ती बेग, आस्ती बेग. टाक टाक डपाडप टाक डपाडप.
ये बऱ्याच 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 बऱ्याच. खेळ खेळ पटकन खेळ. असती असती असती.
बघू एक.
ए थांब. ई पन्नास. मी अक्का संपवला. साक्षीने साक्षीने हे सगळे हारका ती खाऊन झाली ते दाखवू शकलो नाही, पण आता हे फ्रेंच फ्राईज मागवलेत, आम्ही खातोय आता सगळे. थोडं थोडं खायचा. गाईज, आता आम्ही खाली उतरतोय. आमची आत्या घाबरते, जाम घाबरते, जाम जाम घाबरते. बघा आता, बघा आता, आता बघा, आता बघा, आता बघा कशी घाबरते बघा. पडली. हा, नंतर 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 आम्ही चाललो आता घरी. फायनली आता घरी चाललो आम्ही. आम्ही आता घरी चाललो आता, कंटाळा आला, संपले आता. जाता आता हॉटेलला थांबू, जेवू आणि मग घरी. मयूर दादाला पण कंटाळा आलेला आहे.
अशा प्रकारे
मी काय बोलतो, खरोखर टायमिंग सांगते.
हो.
वाटत नाही काहीतरी बोलला.
चला आता घरी जाऊन भेटतो, घरी जाऊन भेटतो, घरी जाऊन भेटतो. आता जेवायला चाललोय हॉटेलला, जेवतो आणि मग घरी जातो. इकडे जेवायला चाललोय आता. काय बोलतो दादा?
आणि आता तुम्हाला बाय. आता हॉटेलमध्ये.
गाईज, आता आम्ही राईस खायला बसलोय. आत्याचा वगैरे. आत्याने एक राय एग राईस मागवले, एग. या आत्या बघा, हे मयूरदा. पाऊस पडायला लागला इकडे आता, तुम्ही बघू शकता. आम्ही आता हॉटेलमधून निघालो चालत चालत. आता टॅक्सी बिक्सी बघतो आणि मग घरी जातो. आमच्याकडे बिलकुल पाऊस नाही पडला.